जो चांगला dance करेल त्याला मी डायरेक्ट फायनल राऊंडमध्ये घेऊन जाणार. डायरेक्ट फायनल राऊंड बघूया. वा वा, हे बघ ठेकेदारला बघितलं, आता सगळे नाचणार दाखवतो. वा वा, जोरदार टाळ्या द्या, टाळ्या सगळ्यांनी हात वर घ्या. थोडा मॉनिटरला आवाज येऊ दे, मॉनिटर आवाज. mi haay koli सोलील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी. mi haay koli सोलील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी. सगळ्यांनी गोल सर्कल करा बघा, गोल सर्कल करा कंप्लीट, आणि गोल गोल फिरायचे, गोल सर्कल करा, यांच्या भोवती गोल गोल, यांच्या भोवती मध्येच असते त्यांच्या गोल. जॉईंट व्हा, जॉईंट व्हा सगळे. आता वेसवच्या बाजारी लोकांच्या नजरा परतील गो तुझ्यावरी, चला ग पारू करतेस यो नखरा चल जाऊ बाजारी. वेसवच्या बाजारी लोकांच्या नजरा परतील गो तुझ्यावरी, चला ग पारू करतेस यो नखरा चल जाऊ बाजारी. हे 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 चल ग पारू आयली कर बाजाराची तयारी, सरंग्याची टोपली माथ्यावर घेऊन विकू जा बाजारी. थोडं मॉनिटर. वा. सरंगानी हलवा ताच हाय माऊर पारूचे पल्ल्यावरी, झिंगानी पाला काटेरी माऊर दिसतय सोनेरी. सरंगानी हलवा ताच हाय माऊर पारूचे पल्ल्यावरी, झिंगानी पाला काटेरी माऊर दिसतय सोनेरी. घेरे काका ताज हाय माऊर पारूचे पल्ल्यावरी, कोली हो नाकवा दर्यांची हाणतय मावरांनी सोनेरी. mi haay koli सोलील्या डुली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली हानल्यान गोली चल जाऊ बाजारी. मारतीन कोली हानल्यान गच झुक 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 अगेन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. हात हात पकडा, आता हात पकडा, एकमेकांचे खांदे पकडा, ते तरी करा, एकमेकांचे खांदे खांदे. झुक झुक गाडी कशी असते तेच करत होता मागापासून ना. झुक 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 अगेन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया. सगळ्यांसाठी टाळ नाचवले की नाही सगळ्यांना?